राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शेतकऱ्यांना 15 दिवसात मदत जाहीर करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, शरद पवार. देशातील 30% ड्रायव्हिंग लायसन्स बनावट, नितीन गडकरी यांची धक्कादायक माहिती. साखरेचा बफर स्टॉकसाठी केंद्राचा विचार नाही. दलितांवरील अत्याचार थांबवण्यासाठी विधेयक आणा, सोनियाचं पंतप्रधानांना पत्र. आता बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्या दुष्काळ दौऱ्यानंतर आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीला शरद पवारांसह राष्ट्रवादीचे आमदारही उपस्थित होते. यावेळी पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची मागणी केली आहे. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 15 दिवसात रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीनं दिला आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम द्यावी, कर्जमाफी करावी आणि दुधाला 20 रुपये भाव द्यावा या मागण्या शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्या आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनीही काही मुद्द्यावर सकारात्मकता दर्शवल्याचं सांगण्यात येत आहे. देशभरातील तब्बल 30% वाहन परवाने अर्थात ड्रायव्हिंग लायसन्स बनावट आहेत, अशी धक्कादायक माहिती केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. यासाठी ड्रायव्हिंग लायसन्समध्ये पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी मोटर वाहन अधिनियमचा प्रस्ताव ठेवल्याचंही गडकरी म्हणाले. सध्या देशातील ड्रायव्हिंग लायसन्सची स्थिती पाहायची तर 25 ते 30% लायसन्स बनावट आहेत. त्यामुळे यांना आळा घालण्यासाठी सरकारने विकसित अशा अमेरिका, कॅनडा, जपान, जर्मनी आणि सिंगापूर सारख्या देशातील वाहतूक विभागांचा अभ्यास केला आहे. याशिवाय आपल्या देशातील नागरिकांच्या सूचना मागवल्या आहेत. त्यानुसार मोटार वाहन अधिनियम प्रस्तावित करत आहोत, असं गडकरी म्हणाले. प्रास्ताविक कायद्यात लायसन्स कॉम्प्युटरद्वारे जारी करण्यात येऊन ते उपग्रहाशी संलग्न असतील. जर पात्र अर्जदारांना लायसन्स दिलं नाही तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, असं गडकरींनी सांगितलं. याशिवाय 5 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरात उपग्रहासारखे कॅमेरे लावण्यात येतील. त्यामुळे जो कोणी वाहतुकीचे नियम तोडेल आणि शिक्षेला आव्हान देईल त्याला गुन्हा सिद्ध झाल्यानंतर दुप्पट दंड ठोठावण्यात येईल, असंही गडकरी म्हणाले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्रासह देशातील साखर उत्पादक राज्यांमधील कारखान्याकडे यंदा शेतकऱ्यांचे 21,000 कोटी रुपयाचे पेमेंट थकले आहे. या कारणामुळे सरकारने साखर खरेदी करून बफर स्टॉक करण्याची मागणी होत आहे. मात्र बफर स्टॉक करण्याचा सरकारचा विचार नाही, असा निर्वाळा अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी दिला आहे. साखर कारखान्याच्या मदतीसाठी 20 लाख टन साखर खरेदी करावी आणि त्याचा बफर स्टॉक करावा अशी मागणी साखर उद्योगातून सातत्याने होत आहे. ही देणी देण्याची जबाबदारी साखर कारखान्याचीच आहे, त्यात केंद्र सरकारची जादा भूमिका असू शकत नाही, कारण केंद्राकडून फक्त ऊसाची FRP ठरवली जाते. FRP नुसार शेतकऱ्यांना मुदतीत पेमेंट न दिल्यास कारखान्यावर कारवाई करण्याचा अधिकार राज्य सरकारकडे आहे, असे श्री पासवान यांनी नमूद केलं आहे. साखर उद्योगाला मदत करण्यासाठी केंद्र सरकारने अनेक उपाय केले आहेत. साखरेचे आयात शुल्क 40% वाढले आहे. इथेनॉल मिश्रण वाढीसाठी उपाय केले आहेत. याशिवाय 14 लाख टन कच्ची साखर निर्यात होण्यासाठी प्रति टन 4,000 रुपये अनुदान कारखान्यांना दिले जात आहे, असेही श्री पासवान यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र आणि राजस्थान दलितांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचाराची दखल काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी घेतली आहे. सोनिया गांधी यांनी त्यासंबंधी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. दलितांवरचे अत्याचार असे प्रकार थांबवण्यासाठी केंद्र सरकारनं पावसाळी अधिवेशनात विधेयक आणावं अशी मागणी सोनिया गांधी यांनी पत्रामधून केली आहे. तसंच UPA सरकारनं यासंबंधी काढलेल्या वटहुकुमाचं कायद्यात रूपांतर करण्यास सध्याचं केंद्र सरकार अपयशी ठरल्याबद्दल नाराजीही व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे या पत्रामध्ये सोनिया गांधी यांनी भाजपची सत्ता असलेल्या दोन राज्यांमधल्या काही घटनांचा उल्लेख केलाय. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातल्या सागर शेजवळ खून प्रकरणाचाही समावेश आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. डाळी तेलाची महागाई राहणारच, केंद्रीय मंत्र्यांचा धक्का. रवी शास्त्री कोच नव्हे तर डायरेक्टर म्हणून टीम इंडिया सोबत. कमीत कमी 5 वर्ष भारतीय संघाचा दबदबा पाहू इच्छितो विराट कोहली. BSNLची 15 जूनपासून रोमिंग फ्री. रक्षकच बनले भक्षक, किनवट येथे अल्पसंख्याकांवर पोलिसांचा अत्याचार. आजचे सुविचार: जिसे समय का सदुपयोग करने की कला आ गई उसने सफलता के रहस्य को भी समझ लिया. पार्थ बाहेती, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शेतकऱ्यांना 15 दिवसात मदत जाहीर करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, शरद पवार. देशातील 30% ड्रायव्हिंग लायसन्स बनावट, नितीन गडकरी यांची धक्कादायक माहिती. साखरेचा बफर स्टॉकसाठी केंद्राचा विचार नाही. दलितांवरील अत्याचार थांबवण्यासाठी विधेयक आणा, सोनियाचं पंतप्रधानांना पत्र. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.